नांदेडच्या राजकारणात दाजी मेव्हण्याचे राजकारण नेहमी चर्चेचा विषय राहतो. आगामी विधानसभा निवडणुकीवरून तो अधिकच चर्चिला जाण्याची शक्यता आहे. माजी मुख्यमंत्री ashokrawchavan यांच्यासोबत भाजपचे कमळ हाती घेतलेल्या त्यांच्या दाजीला गळ घालण्याचा प्रयत्न आघाडीकडून सुरू झाला आहे. त्यामुळे दादा आता मेव्हण्याची साथ सोडणार का की भाजपकडून जे मिळेल त्यावर समाधान मानणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. माजी मुख्यमंत्री ashokrawchavan यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपमध्ये कमळ हाती धरले. त्यानंतर लगेच त्यांचे दाजी तथा माजी खासदार भास्करराव खतगावकर पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण ashokrawchavan यांच्यासोबत असल्याचे जाहीर केले. परंतु त्यांचा पक्षप्रवेश होण्यापूर्वीच आघाडीतील बड्या नेत्यांनी दादांशी संपर्क साधत त्यांच्या सुनेला काँग्रेसकडून लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवावे असा सल्ला दिला होता. पण खतगावकर यांनी ठामपणे आपण मेव्हण्यासोबत असल्याचे सांगत अशोकरावांना दिलेला शब्द पाळला. माजी खासदार खतगावकर यांच्या स्नुषा drminalpatil या लोकसभेची तयारी करत होत्या. त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये आल्यानंतर उमेदवारीची मागणी केली. पण पक्षश्रेष्ठींनी प्रतापराव चिखलीकर यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवत त्यांना उमेदवारी दिली होती. लोकसभा निवडणुकीत सुनबाईंना उमेदवारी नाकारल्याची खदखद खतगावकर यांच्या मनात आहे. लोकसभेप्रमाणे पुन्हा विधानसभेतलाही होऊ नये म्हणून दादा वेगळ्या वाटेच्या शोधात असल्याची चर्चा सुरू झाल्या आहेत. विधानसभेच्या अनुषंगाने विचार केल्यास खतगावकर कुटुंबियाकडून नायगाव अथवा नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाला प्राधान्य दिले जात आहे. पण नायगावमध्ये भाजपचे विद्यमान आमदार राजेश पवार यांचा पत्ता कट करणे शक्य दिसत नाही आणि जिल्ह्यातील शिंदे सेनेचे एकमेव आमदार बालाजी कल्याणकर यांचा उत्तर विधानसभा मतदारसंघ महायुतीत भाजपला सुटण्याची शक्यता धूसर आहे. त्यामुळे आगामी विधानसभा लढवायची झाल्यास पर्याय उभा करावा लागेल असा जोर खतगावकर समर्थकांनी धरला आहे. त्यांचे भाजपप्रमाणेच काँग्रेस राष्ट्रवादीतील नेत्यांसोबतही चांगले संबंध आहेत. जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती आणि आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून काँग्रेससह आघाडीतील काही नेते दादांच्या संपर्कात आहेत. दरम्यान चार दिवसापूर्वी त्यांचा वाढदिवस झाला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेसचे शहराध्यक्ष अब्दुल सत्तार यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी दादांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी सत्तार यांनी दादा आप साथ में रहे तो अच्छा है असे म्हणत आगामी विधानसभा निवडणुकीत सोबत येण्याचे एक प्रकारे निमंत्रण दिले आहे. आता दादा नेमकी काय भूमिका घेतात यावर सर्व काही अवलंबून आहे. माजी खासदार भास्करराव पाटील यांना त्यांच्या सुनेला विधानसभेत पाठवायचे असून त्यांनी त्या दृष्टीने सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आहेत. वेळेप्रसंगी ते भाजपला रामराम ठोकून पुन्हा घरवापसी करू शकतात. तसे झाल्यास नांदेड उत्तर अथवा नायगाव विधानसभा मतदारसंघाला त्यांचे प्राधान्य राहील. किंबहुना त्याच अटीवर ते आघाडीवर येतील असे बोलले जात आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघ आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे गेल्यास ते तुतारी अथवा नांदेड उत्तर मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून मशाल देखील हात हाती घेऊ शकतात. माजी खासदार bhaskarraokhatgaonkar यांचा जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क आहे. त्यांना मानणारा एक वेगळा वर्ग असून तो नेहमीच दादांच्या बाजूने उभा असतो. धार्मिक आणि सामाजिक कार्यात दादा नेहमीच आघाडीवर असतात. त्यांची अनेक धार्मिक संस्थांच्या माध्यमातून कामे सुरू आहेत. मुस्लिम समाजामध्ये देखील त्यांना मानणारा एक वर्ग असून दादा ज्या पक्षात राहतील त्या पक्षाचा अथवा संबंधित आघाडी वा महायुतीला त्याचा निश्चितच फायदा होईल असे चित्र आहे.